नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया अंडा तवा मसाला. अंडी तवा मसाला बनवण्यासाठी अगदीच घरगुती साहित्य घेतलेलं आहे आणि कुठलंच वाटण आपल्याला बनवायचं नाहीये. साहित्य काय आहे तेही पाहूया. टोमॅटो एक मोठा बारीक चिरलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि अंड्याला लावण्यासाठी घ्यायचं आहे घेतलेलं आहे लाल तिखट, हळद, मीठ आणि धने जिरे पूड थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि ही अंडी घेतलेली आहेत, सहा अंडी मी उकडून आणि असे कट करून घेतलेले आहे, मध्ये दोन भाग करून घेतलेले आहेत. धने जिरे पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, कसुरी मेथी अर्धा चमचा, ऑप्शनल आहे असेल तर घाला, गरम मसाला अर्धा चमचा, कढीपत्ता, हिरवी मिरची घेतलेली आहे, लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट एक चमचा आणि लागणार आहे तेल. इतक्या साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. कुठलंच वाटण बनवायचं नाही, पण अगदी स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. तर चला मग आपण आता अंडा तवा मसाला बनवायला घेऊया. सर्वप्रथम आपल्याला ना अंडी थोडीशी तेलावर परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे, तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी आता तेल घालून घेते. एक दीड चमचा एवढं तेल घालून घ्यायचंय आणि तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. आता ह्या तव्यावर ही अंडी अशी पलटी घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि गॅसची आच मध्यम करायची आहे, फुल नाही ठेवायची आणि अशी म्हणजे करपणार नाही ह्याची काळजी घ्यायची, अंडी करपू द्यायची नाही, अशी सगळी घालून घ्यायची. आता ह्यावर हे धने जिरं पूड आणि धने जिरे पूड, हळद मसाला आणि मीठ सगळं घातलं होतं, एकत्र केलं होते मी आणि ह्यावर असं घालून घ्यायचं व्यवस्थित, असं सगळं अंड्यावर घालून घ्यायचं, मस्त त्याला कोट झाला पाहिजे असं. बघा मसाला घातल्यानंतर असा फेस येतो, असा फेस आला पाहिजे अंड्याला, कारण आपला जो आपण त्याला अंड पलटी ठेवलेला आहे त्यामध्ये तो त्याचा पिवळा भाग असतो ना, त्याचा हा फेस येतो. आता पलटी करून घेऊया. करपू द्यायची नाही, अशा पद्धतीने मी सगळी पलटी करून घेते. आता सगळी मी ही पलटी करून घेतलेली आहे. आता ह्याची दुसरी बाजू पण अगदी व्यवस्थित अशी कुरकुरीत अशी झाली पाहिजे, वरून थोडीशी क्रंची अशी झाली पाहिजे, म्हणजे पाहायलाही आणि खायलाही छान वाटतात. आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते. ही झालेली आहे, बघा किती छान झालेली आहे, मस्त अशी. आता ही प्लेटमध्ये त्याच पॅन मध्ये अजून मी एक पळी एवढं तेल घालून घेतलं. आता ह्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचंय.
कांदा घालून घ्यायचा बारीक चिरलेला. कांदा घातल्यानंतर लगेच आलं लसणाची पेस्ट घालायची. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आणि असा कांदा हा व्यवस्थित मऊसूत करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने जिरे पूड, मीठ घालायचं. आणि मीठ आपण अंड्यावर पण घातलेलं होतं त्यामुळे मीठ जपून घालायचं नये म्हणून पटकन टोमॅटो घालून घ्यायचं वर आणि मग मसाला मिक्स करून घ्यायचा. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. छान अशा पद्धतीने अंडा मसाला तवा अंडा तवा मसाला होतो. कुठलंच वाटण वगैरे करायचं नाही, फक्त आता हा मसाला आहे हा एक जीव होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये वाटलं तर थोडंसं पाणी घातला तरी चालेल, म्हणजे एक तीन चार चमचे एवढा पाणी घातला तरी चालेल. पण टोमॅटोचं पण पाणी निघतं त्यामध्ये पण होऊन जातं. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घातलं म्हणजे ग्रेव्ही पण राहते थोडीशी. तर आता हा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये बघा एवढा मी पाणी घालून घेते, म्हणजे ग्रेव्ही पण छान होईल. एकदम थिक अशी ग्रेव्ही करायची, जाड अशी. आणि त्याला आता झाकून ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. ह्यावर असं झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. चेक करूया कांदा टोमॅटो शिजला का बघूया. बघा कांदा आणि टोमॅटोचं पण पाणी सुटलेलं आहे आणि थोडासा आपण पण पाणी घातला होता. तर बघा मस्त असं कांदा टोमॅटो पण मऊसूत झालेला आहे, रंग पण सुरेख आलेला आहे बघा. आणि तिखटाचं प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या, कमी जास्त तुम्ही कमी पण घेऊ शकता. तेलाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त स्वतः करू शकता, तुम्हाला जेवढं गरज लागतं तेल तितकं तुम्ही घेऊ शकता. काही ना जास्त लागतं, काही ना कमी लागतं, त्या हिशोबाने तुम्ही तेल घेऊ शकता. बघा आता हे मस्त शिजलेलं आहे टोमॅटो. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला कसुरी मेथी. कसुरी मेथीने छान असं भाजीला स्वाद येतो आणि सुगंध पण छान येतो. कोथिंबीर घालायची. आता अंडी घालायच्या आधी ह्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालायचा आणि ह्याची थोडी ग्रेव्ही करून घ्यायची, जाडसर अशी ही ग्रेव्ही पुन्हा करून घ्यायची. अशी कसुरी मेथी वगैरे घातल्यानंतर अशी जाडसर आपल्याला जितकी हवी तितकी आपण ही ग्रेव्ही करून ह्याला आता उकळी काढून घ्यायची. आता बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण ही अंडी सोडून घ्यायची, अशी अशी ठेवायची, पलटी ठेवाय, वरचा जो पिवळा भाग आहे हा वरती ठेवायचा आणि अशा पद्धतीने सगळी घालून घ्यायची.
बघा, सगळी अंडी ही वर घालून घेतली आणि नंतर थोड्या वेळाने दोन तीन मिनिटांनी अशी पलटून घ्यायची. एक दोन मिनिटांनी पुन्हा ही पलटी करून घ्यायची. बघा, मस्त अंडा तवा मसाला तयार झालेला आहे, छान असा. अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त राहा.